Jai Bhim. Subscribe Bhim Vichar channel on YouTube.
आम्ही अकोला सोडतो, काँग्रेसवाल्याला म्हणतो अकोला मी तुम्हाला दान देऊन टाकतो, तुम्हाला दान देऊन टाकला, लढा पण जिंकून दाखवा. काका त्यावेळेस हरिभाऊ भदे आहेत, अकोल्यातलेच आहेत, माझ्याबरोबरचेच आहेत, त्यांनाही माहिती आहे की चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये मला पाडण्यासाठी हेच काँग्रेसवाले स्वतःच्या सदऱ्याचा पदर करत बीजेपीकडे भिकेची मागणी करायला गेले की बा आमच्या झोळीमध्ये मतदान टाका, नाही तर हा निवडून येईल, नाही तर कालचं पोरगा निवडून येईल आणि अख्ख्या देशाला आग लावेल. बीजेपी वाल्यांची आणि काँग्रेसवाल्यांची त्या मतदारसंघातली युती संपलेलीच नाही, हेही लक्षात, संपलेली नाही. मला आता इथे म्हणतात, प्रकाश तुम्ही तुमचं बघा ना, इतरांचं कशाला बघताय? मी म्हटलं माझा आजा एवढा मोठा आहे आणि मी त्याचा नातू आहे, तेव्हा मी खासदार राहिलो काय नाही राहिलो काय, मी खासदार राहिलो काय नाही राहिलो काय, तुम्ही मला विचारायला निश्चितपणे येणार. त्याच्यामुळे म्हटलं मी जर खासदार होईल तर या सगळ्यांना घेऊनच खासदार होईल, एवढं लक्षात. आणि म्हणून मित्रो की ही आपली एक जबाबदारी आहे की पुन्हा धर्मांध शक्ती या देशाच्या लोकशाहीला, या देशाच्या घटनेला, या देशाच्या बंधुभावाला आणि या देशामधल्या स्वातंत्र्याला चॅलेंज कधी करणार नाही याची दक्षता आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. मग तो माळी असेल, कुणबी असेल, सोनार असेल, सुतार असेल, लोहार असेल, धीवर असेल, कैकाडी असेल, मांगारुडी असेल, बौद्ध असेल, या सगळ्यांना दक्षता घ्यावी लागेल. लोकशाही जोपर्यंत आहे तोपर्यंत आपले अधिकार शाबूत आहेत हे असणारं लक्षात.
आणि लोकशाही शाबूत ठेवायची असेल तर या देशाची घटना ही राहिलीच पाहिजे, ही भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली.